नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये सारंग आता त्याच्या गाडीतून जात असतो. सावलीने प्रेमाने सारंगचा पडलेला रुमाल सारंगच्या हातात दिलेला असतो. सारंग आता त्याच्या कारमधून जात असताना सावलीचं माझे माहेर ग पंढरी हे गाणे लावतो आणि ते गाणे ऐकत आता मस्तपैकी त्यामध्ये गुंगून जात सारंग हा त्याच्या कारमधून जात असतो. तेवढ्यात आता पाठीमागून दोन माणसे आता रस्त्यावरती आलेले असतात आणि ते दोन्हीही माणसे एकमेकांसोबत आता बोलू लागतात. पहिला म्हणतो की ए गोम्या, गाडीच्या एकदम बरोबर चाकामध्ये होडी शिरली पाहिजे बरं का. दुसरा माणूस म्हणतो की काही जरी झालं ना तरी आपला प्लान आता फ्लॉप होता कामा नाही बरं का. इकडे आता सारंग कारमधून जात असताना आपण सावलीच्या गावी गेल्यानंतर आपलं आता सावलीच्या घरी कसे स्वागत केले, त्यानंतर प्रेमाने रामभाऊने आपला कसा सत्कार केला, आपल्या डोक्यात टोपी आणि उपरणे टाकून कसा आपला सन्मान केला, हे सगळं आता सारंगच्या डोळ्यासमोर येऊन सारंग त्याच्या गाडीतून जात असतो. सावलीने प्रेमाने थालीपीठ बनवून आपल्याला कसे प्रेमाने खाऊ घातले आणि त्यानंतर सावलीने आपल्याला कसं सोवळं नेसवलं, या सगळ्या आठवणी ताज्या होऊन सारंगच्या डोळ्यासमोर नाचत असतात. आणि जेव्हा आता आपण बाथरूममध्ये आंघोळ करत होतो त्यावेळेस सावली आपल्यासमोर कशी टॉवेल घेऊन आली हे आठवताच आता सारंग हसू लागतो. आणि सारंग आता बरोबर त्या दोन माणसांच्या जवळ येताच मेलेली कोंबडी त्यांच्या हातात असते आणि सारंगची गाडी जवळ येताच गाडीच्या टायरखाली तो एक माणूस आता त्याची कोंबडी टाकतो. सारंग आता पटकन गाडी थांबवतो आणि कारमधून उतरून खाली येतो. ते दोन्हीही आता लोक रडू लागतात. तेव्हा आता सारंग म्हणतो की काय झालं? ते लोक आता मोठमोठ्याने रडतच म्हणतात की या सारंगने आमची कोंबडी मारली. तेव्हा आता सारंग मोठ्याने ओरडत त्यांना म्हणतो की गप्प बसा, मेलेली कोंबडी तुम्ही गाडीखाली टाकली. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की बघा बघा आता कसा खोटं बोलायला लागलाय. दुसरा माणूस म्हणतो की माझी कोंबडी खूप चांगली होती, सगळं काही ऐकत होती. तेवढ्यात आता शेजारी त्या दोन्ही माणसांनी बास्केट ठेवलेली असते. तेव्हा आता सारंग म्हणतो की खोटं बोलू नका आणि त्या बास्केटमध्ये काय आहे? दुसरा माणूस म्हणतो की मारा रे याला. लगेच दुसरा माणूस आता सारंगवर हात उगारतो. सारंग आता त्याचा हात धरत म्हणतो की छोट्याशा गोष्टीसाठी राडा नको, नाही तर खूप मागात पडेल. तेव्हा तो माणूस म्हणतो की माझ्याशी पंगा घेतो आणि चल आता पोलीस स्टेशनला आणि मग तुला कळेल कायद्याची भाषा, चला आता पोलीस स्टेशनला. तेव्हा सारंग त्याच्याकडे बघतो आणि आता एवढ्यात सारंग म्हणतो की चल मग पोलीस स्टेशनला आणि तो माणूसही म्हणतो चल. तर आता देवा हा कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये त्याची बदली झालेली असते आणि आता त्या पोलीस स्टेशनमध्ये हवालदार चहा पिऊ लागतो. तर तेवढ्यात देवा त्याच्या बुलेट गाडीवरती तिथे येतो आणि आता देवाला बघता असतो हवालदार पळतच आतमध्ये जातो आणि आता सगळ्यांना व्यवस्थित सांगत म्हणतो की हे बघा देवा आलाय बरं का, सगळेजण व्यवस्थित कामाला लागा आणि त्यांना सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित लागतात, तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. आणि तेवढ्यात आता बुलेटवरून उतरत गुड मॉर्निंग करत देवा आतमध्ये येतो. तेव्हा आता तो हवालदार म्हणतो की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं पोलीस स्टेशन अगदी नीटनेटकं आणि स्वच्छ केलेलं आहे, अगदी टॉप टू बॉटम तुम्ही बघा. तर देवा आता वरून खाली सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये बघतो आणि तेवढ्यात सगळीकडे नजर फिरवत आता देवा म्हणतो की माइंड ब्लोईंग. पण तेवढ्यात देवाची नजर टेबलवर असलेल्या रिकाम्या चहाच्या कपाकडे जाते. तेव्हा तो म्हणतो की काय, हा कप त्याच्या जागेवरती जायला पाहिजे ना रिकामा. तेव्हा आता हवालदार म्हणतो की काय बोलता साहेब, चेष्टा करताय का? देवा म्हणतो की नाही, तो कप आता मोकळा आहे ना, चहा पिऊन झालाय तर त्याच्या घरामध्ये जायला नको का तो? हवालदार म्हणतो की अच्छा बरोबर आहे, त्या कपाचं काम झालंय म्हणजे त्याचं घर आता कचऱ्याचा डब्बा. सॉरी सॉरी बरं का देवासाहेब. आणि तेवढ्यात हवालदार म्हणतो कळलं, आणि पटकन तो चहाचा कप कचऱ्याच्या डब्यात टाकतो. तेव्हा आता देवा म्हणतो की आता कसं? पण आता देवा म्हणतो की मला इथे कळत नाही, तुम्ही मला सर का म्हणता? तेव्हा आता हवालदार म्हणतो की सरांना सर नाही म्हणायचं मग काय म्हणायचं? तेव्हा देवा म्हणतो की अजिबात नाही सर, कसे एकदम शाळेत शिकवल्यासारखं वाटतं. तेव्हा आता हवालदार म्हणतो की सर नाही म्हणायचं मग काय म्हणायचं? तर देवा म्हणतो मला बॉस म्हणायचं, बॉस. आणि असं जर म्हटलं ना एकदम बॉस असल्यासारखं फिलिंग येतं. आणि देवा केसावरून हात फिरवतो. हवालदार म्हणतो की पण पोलीस स्टेशनमध्ये असे साहेबांना कसं बॉस म्हणायचं? तेव्हा आता लगेच देवा म्हणतो की दुसरी गोष्ट, ही पोलीस स्टेशन नाही आहे, हे याला पोलीस चौकी म्हणायचं. तेवढ्यात आता देवा म्हणतो की आपण दोघं जर एकटे असलो ना तेव्हा तू मला बॉस म्हणत जा. तेव्हा आता हवालदार म्हणतो की मी साधासुद्धा एकदम खालचा पोलीस कॉन्स्टेबल आहे, तुम्ही मला असं का बोलता? तेव्हा आता देवा म्हणतो की मला तू आवडतोयस, I like you. त्या हवालदाराच्या खांद्यावर हात ठेवत आता देवा म्हणतो की आजपासून आपण सगळ्यात चांगले मित्र आहोत बरं का. आणि तेवढ्यात आता त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या डोळ्यात पाणी येतं. देवा म्हणतो की अरे बापरे, आखो में आसू. तेव्हा आता हवालदार म्हणतो की तसं नाही साहेब, आजपर्यंत मी दोन प्रकारची माणसे पाहिली, एक तर एकदम कडक आणि दुसरे एकदम नरम, पण कडक आणि नरम हे कॉम्बिनेशन असलेला माणूस मी आज पहिल्यांदा बघितला. हवालदार आता वर बघत देवाला हात जोडतो आणि म्हणतो की देवा, आमच्या पोलीस स्टेशनवरती असंच कृपादृष्टी ठेव रे बाबा. तेव्हा आता देवा म्हणतो काय? तर हवालदार म्हणतो की पोलीस चौकीमध्ये. देवा म्हणतो की बरं ते जाऊ दे, आपली पोलीस चौकी ना एकदम सुंदर ठेवली पाहिजे. पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर ना एकदम I T पार्कमध्ये गेल्यासारखं वाटलं पाहिजे. नंतर आता देवा म्हणतो की चला मग आता लागूयात कामाला, आणि आज काय काय काम आहे बरं का? तर हवालदार म्हणतो की आज आपल्याकडे दहा केसेस आहे, आज मंगळवार आहे ना. देवा म्हणतो की आता एक एक करून सगळ्या फाईल क्लिअर होणार आणि आणा त्या सगळ्या फाईल इकडे, असे म्हणत देवा आतमध्ये जातो. इकडे आता सावली ही घरामध्ये सगळ्या फरचीवरून पोचा मारत आता सगळी फरची क्लीन करत असते. सावलीच्या डोळ्यासमोर तिलोत्तमाचे बोलणे येते. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की हिला कामाची खूप हौस आहे ना, मग आपण हिला ना खूप सारं काम देऊयात असे म्हणत ऐश्वर्याने आपल्याला कसे सगळी फरशी क्लीन करायला लावली हे सावलीला आठवून सावली आता ती सगळी फरशी स्वच्छ करत असते. आणि आता सावली ही पायऱ्या पुसत असताना तेवढ्यात वरून ऐश्वर्या खाली येऊ लागते. सावलीकडे बघत शेजारीच पायरीवरती बादली ठेवलेली असते. पटकन ऐश्वर्या तिथे त्या बादलीला पाय मारते. ऐश्वर्याने त्या बादलीला लात मारताच ती बादली खाली सांडते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की सॉरी बरं का, चुकून पाय लागला आणि तू सगळं क्लीन करून घेशील ना. तर सावली आता ऐश्वर्याकडे बघत म्हणते हो. हसतच आता ऐश्वर्या म्हणते की कर बरं का व्यवस्थित साफ. आणि ऐश्वर्या पुढे निघून जाते. पटकन आता त्या बादलीकडे बघत सावली आता ती बादली आपल्या हातात घेते आणि आता सावली त्या फरचीवरचं सगळं पाणी कपड्याने पुसून ते पाणी पुन्हा बादलीमध्ये भरत असते. आणि तेवढ्या तिकडे ऐश्वर्या निघून जातात सरू मावशी पळत पळतच तिथे येते. सरू मावशी म्हणते की अगं दाखव सावली, मी तुला मदत करते. सावली म्हणते की नको नको सरू आजी, तुम्ही मला काही मदत करू नका, उलट मला निमित्तच मिळालंय माझ्या सासरच्यांची सेवा करायची. सावलीचे ते बोलणे ऐकून सरू मावशी आता सावलीकडे बघू लागते. सावली म्हणते की मला जर या घरात राहायचं सरू मावशी तर मला या घराचा कानानी कोपरा माहीतच असायला हवा ना. सावली म्हणते की आणि त्यांनी मला माझ्यासाठी ही शिक्षा दिली ना तेव्हा मला करू द्या हे काम, आणि आपल्या घरात काम करायला कसली आली ही शिक्षा. आणि सावलीचे ते बोलणे ऐकून आता सरूमावशी सुद्धा भारावून गेलेली असते आणि प्रेमाने सरूमावशी आता सावलीकडे बघू लागते. इकडे आता सोहम आणि बबलू दोघेही रस्त्याने जात असतात तेव्हा बबलू म्हणतो की आपण आता म्युझिक इंडस्ट्रीमध्ये कशाला चाललोय, तर हसतच आता सोहम म्हणतो की कारण लवकर या सोहम मेंदळेचं नाव म्युझिक इंडस्ट्रीमध्ये झळकणार आहे. बबलू आता ते ऐकून म्हणतो की अरे बापरे. बबलू म्हणतो की म्हणजे बरोबर आहे, सौ तारा सोहम मेंदळे आणि कंपनीचे मालक सोहम मेंदळे. तर आता सोहम ते ऐकून खूप खुश झालेला असतो. बबलू म्हणतो की त्यापेक्षा तू रूपम कॉस्मेटिकमध्ये का नाही जात इंटरव्ह्यूला? तेव्हा आता सोहम म्हणतो की मी असं नाही करू शकत, मी जर तिथे गेलो तर तिथला मालक मला म्हणेल की अगोदर तू तुझं शिक्षण पूर्ण कर आणि नंतर मग इंटरव्ह्यूला ये. सोहम तो म्हणतो की म्हणूनच मला शिक्षण करायचं नाही तर मला रिसर्च करायचं आहे. इकडे आता पटकन हा सोहम त्याचा मोबाईल काढतो आणि सोहमने आता ताराला फोन लावलेला असतो. त्याच वेळेस आता भैरवी ही तारासोबत तिच्या गाडीतून खाली उतरते. सोहमचा आलेला फोन बघून तारा आता फोन बघते आणि म्हणते की हा मला पुन्हा पुन्हा का फोन करतोय. तेवढ्यात ताराचा फोन वाजत असताना आता तारा फोन कट करते. भैरवी ताराकडे बघत म्हणते की तारा अगं कुणाचा फोन आहे बघ ना. तेवढ्यात तारा म्हणते की काही नाही मॉम, स्पॅम कॉल होता. तेव्हा आता भैरवी म्हणते की तारा आजकाल तुला खूप स्पॅम कॉल यायला लागलेत बरं का. इकडे आता सोहम पुन्हा आता ताराने फोन कट केल्यामुळे पुन्हा ताराला फोन लावतो आणि पुन्हा इकडे ताराचा फोन वाजू लागतो. रागाने भैरवी ताराकडे बघते आणि म्हणते की चल, आणि ताराला घेऊन भैरवी आतमध्ये जाते. इकडे आता पुन्हा फोन कट केल्यामुळे बबलू आता सोहमला म्हणतो की काय झालं रे, फोन कट केला का? सोहम म्हणतो हो, बहुतेक होणारी सासू तिच्यासोबत असेल. बबलू म्हणतो मग तू सांगून का नाही टाकत रे? सोहम म्हणतो की सांगून पण टाकलं असतं, पण काय आहे ना, तारा तिच्या मॉमला खूप घाबरते. बबलू म्हणतो की पण हे सगळं करण्यासाठी सारंग आपल्याला योग्य माणूस हवा आहे. तेव्हा वर बघत आता सोहम म्हणतो की उपरवाला सब देखता है बबलू, आणि तोच आता सगळं काही व्यवस्थित करेन. सोहम म्हणतो की देव ना बरोबर अशी व्यक्ती माझ्या आणि ताराच्या मध्ये पाठवील जेणेकरून आमच्या दोघांचाही लाईफ ती व्यक्ती बरोबर सेट करील. आणि इकडे आता भैरवी ही ताराला घेऊन तिलोत्तमाच्या घरी आलेली असते. सोफ्यावर बसतच आता सरू आजी ही भैरवी आणि ताराला चहा देते. तर इकडे आता सावली ही पायऱ्या पुसत असते. सगळ्या पायऱ्या पुसून सगळं पाणी बकेटमध्ये टाकत असते. तेवढ्यात आता तिलोत्तमा तिथे येते आणि आता भैरवीला म्हणते की भैरवी अगं कशी आहेस आणि कसं काय येणं झालं? तेवढ्यात भैरवी म्हणते की तिलोत्तमा अगं तुला माहितीच आहे ना, थोडंसं एक माझं महत्त्वाचं काम होतं. भैरवी म्हणते की त्याचं काय आहे ना, तुमच्या घरी असलेली सावली ही माझ्या ताराची असिस्टंट होती. भैरवी म्हणते की बघ ना, ताराचं जे काही सगळं स्केचर आहे ना ती सगळी सावलीच मॅनेज करायची. भैरवी म्हणते की पण आता त्याचं काय झालं ना, सावली नाही म्हणून ताराला खूप प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तेव्हा मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, सावलीला मी पुन्हा ताराची असिस्टंट म्हणून कामावरती घेऊन जाऊ शकते का? ते ऐकून आता तिलोत्तमा ही ऐश्वर्याकडे बघते. भैरवी म्हणते की तसं काही तिलोत्तमा मी तुला फोर्स करत नाही बरं का, तुझी जर परवानगी असेल तरच मी तिला घेऊन जाईल. इकडे आता ते ऐकून तिलोत्तमा विचार करते की जर ही पोरगी घराच्या बाहेर राहिली तर एके पद्धतीने ठीकच आहे, सारंगच्या नजरेआड तरी ती राहील आणि मग सारंग तिच्या जवळही येऊ शकणार नाही. ही पोरगी कुठेही गेली, तिने काहीही जरी केलं तरी आपल्याला याचा काहीच फरक पडणार नाही, असा विचार आता तिलोत्तमाने केलेला असतो. इकडे आता ऐश्वर्या सुद्धा विचार करत असते. विचार करून झाल्यानंतर ऐश्वर्या आता भैरवीला म्हणते की भैरवीजी, तुम्हाला कामासाठी हीच मुलगी पाहिजे का? नाही म्हणजे दुसरी मुलगी तुम्हाला कामासाठी असली तर नाही चालणार का? तिलोत्तमा म्हणते की अगं ऐश्वर्या काय बोलतेस तू? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की बरोबर आहे, मी एकदम बरोबर बोलते. अहो मॉम, जर आपण तिला अशा कामासाठी यांच्याकडे पाठवलं तर आपली किती बदनामी होईल तुम्हाला माहिती आहे का? मी मान्य करते, आम्ही तिला आमची सून मानतच नाही. ऐश्वर्या म्हणते की उद्या जर कुणाला कळलं मेंदळे कुटुंबाची सून तारावजे यांच्याकडे असिस्टंटचे काम करते हे जर कळलं तर आमची किती बदनामी होईल. तशी ती आमच्या कुटुंबाचा आणि तिचा काही संबंध आहे, पण आम्ही तिला सून जरी मानत नसलो ना तरीसुद्धा या मेहेंदळ्या कुटुंबाशी तिचा चांगलाच संबंध आहे असे आता ऐश्वर्या ही भैरवीला बोलते. आणि जर हे सगळ्यांना कळालं की तारावाजेची असिस्टंट मेहेंदळ्याची सून आहे, आमची किती इज्जत जाईल तुम्हीच सांगा बरं. ते ऐकून आता भैरवी विचारात पडते आणि आता ते ऐकून आता भैरवी पुन्हा विचारात पडते. तर पटकन आता भैरवी भैरवीची नजर शेजारीच आता फरशी पुसत असलेल्या सावलीकडे जाते.
सावली आता सगळी फरशी क्लीन करून त्या फडक्यातील पाणी बादलीत टाकत असते आणि आता सावलीकडे बघत भैरवी खूप विचारात पडते आणि अजूनही तिलोत्तमाने सावलीला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं नाही हे सत्य आता भैरवीच्या डोळ्यासमोर भैरवीने बघितलेलं असतं. पटकन आता भैरवी ही तिलोत्तमाकडे बघते आणि म्हणते की मला जितकं समजतंय आणि मी जे जेवढं बघते ना त्यानुसार तू सावलीला अजूनही तुझी सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं दिसत नाहीये तिलोत्तमा. आणि आता ते बोलणे ऐकून सावली पटकन उठून उभा राहते आणि भैरवीकडे बघू लागते. तर आता तिलोत्तमा सुद्धा सावलीकडे बघते. भैरवी म्हणते की बरोबर आहे ना तिलोत्तमा? आणि आता सावलीकडे बघत भैरवी पुन्हा म्हणते की म्हणजे तुमच्या दोघींमध्ये तसं काही रिलेशन आणि कनेक्शन मला दिसतच नाही, तेव्हा जर या गोष्टी बाहेर जर गेल्या तर काय होईल आणि म्हणूनच त्या गोष्टी बाहेर जाऊ नये असं मला वाटतंय, असे भैरवी आता तिलोत्तमाकडे बघत बोलते. इनडायरेक्टली भैरवीने आता तिलोत्तमाला ब्लॅकमेल केलेले असते. तेव्हा आता ह्या जर गोष्टी बाहेर कळाल्या नाही पाहिजेत म्हणून ती जर माझ्याकडे आली तर काय वाईट आहे असे भैरवी आता तिलोत्तमाला सांगते. भैरवी म्हणते की बरोबर ना? तर तिलोत्तमा म्हणते की भैरवी, आजपर्यंत तू आपल्या मैत्रीचं नातं कधीही तोडलेलं नाहीयेस, पण आज तुझ्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की तू आज मैत्रीच्या नात्याने माझ्यासोबत बोलत नाहीये भैरवी. तिलोत्तमा म्हणते की तुझ्या बोलण्यात मला व्यवहाराचं थोडंसं ज्ञान दिसतंय आणि व्यवहाराची भाषा दिसते. तेव्हा आता गोड बोलत भैरवी म्हणते की नाही नाही तिलोत्तमा, मी असं काहीच बोलत नाहीये आणि तू जसं समजतं ना तसं काहीच नाहीये तिलोत्तमा. भैरवी म्हणते की तसंही या घरात सावलीचा काहीच उपयोग नाहीये आणि सावलीची या घरात काही किंमतही नाहीये आणि तसंही जर सावली या घराच्या बाहेर राहिली तर तुझ्या नजरेसमोरही राहणार नाही. तेव्हा आता विचार करत तिलोत्तमा सावलीकडे बघते आणि म्हणते की भैरवी, तुला खरंच असं वाटतंय का ही पोरगी तुझ्याकडे कामाला येईन म्हणून? कारण या महालात राहायची या पोरीला आता सवय झाली ग भैरवी. तिलोत्तमा म्हणते की तुला काय वाटलं या महालातून ही पोरगी बाहेर पडेन आणि बाहेर पडून धक्के खाईल काय? ते असं अजिबात नाही होणार असे तिलोत्तमा सावलीकडे बघत भैरवीला बोलते. अगं तुझ्या समोर भैरवी ही मुलगी माझ्या घरात घुसली आणि घरात घुसूनच एवढ्यावरच ती थांबली नाही तर तिला इथल्या ऐश्वर्याची देखील आता सवय लागली. तिलोत्तमा म्हणते की तेव्हा मी तुला शंभर टक्के खात्री देऊन सांगते की ही पोरगी बाहेर कामासाठी येणारच नाहीये. तेवढ्यात आता विचार करत भैरवी म्हणते की अच्छा, म्हणजे तिलोत्तमा तू हा निर्णय सर्वस्वी सावलीवरती सोपवते तर, बरोबर ना तिलोत्तमा? आणि ते ऐकून आता तिलोत्तमा म्हणते की काय म्हणतेस तू भैरवी? तेव्हा आता भ सावली ही भैरवी आणि तिलोत्तमाकडे बघते. तर आता सावली ही का भैरवीकडे म्हणजे तारावजीची असिस्टंट म्हणून काम करण्यासाठी तयार होणार का? सावली आता कोणता निर्णय घेणार आणि आता सारंगला तो निर्णय आवडणार का? हे सगळं काही बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.